कळव्यातील सहकार विद्यालय या खाजगी शाळेतील पाचवी आणि सहावीच्या विद्यार्थ्यांना शासनाकडून दिल्या जाणाऱ्या शालेय पोषण आहारातून विषबाधा झाल्याचा प्रकार मंगळवार दुपारी घडला आहे. दुपारच्या जेवणात मटकीची आमटी आणि भात खाल्ल्यानंतर मुलांना उलट्या आणि जुलाबाचा त्रास सुरू झाला. त्यानंतर या सर्व मुलांना तातडीने ठाणे महानगरपालिकेच्या कळवा रुग्णालयात दाखल करण्यात आले. रुग्णालयात दाखल करण्यात आलेल्या मुलांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अनिरुद्ध मळगावकर यांनी दिली आहे. शासनाकडून सर्व सरकारी आणि खाजगी शाळांमध्ये बचत गटाच्या माध्यमातून शालेय पोषण आहार दिला जातो. या शालेय पोषण आहारात मुख्यत्वे खिचडीचा समावेश असतो. कळवा येथील सहकार विद्यालयात दुपारच्या जेवणात या विद्यार्थ्यांना आहारात मटकीची आमटी आणि भात देण्यात आला होता. मात्र मटकीला वास येत असल्याच्या तक्रारी मुलांनी केल्या. ही आमटी आणि भात खाल्ल्यानंतर मुलांना उलट्यांचा त्रास सुरू झाला. त्यानंतर शाळेतून कळवा रुग्णालयाला माहिती देण्यात आल्यानंतर तातडीने रुग्णवाहिका पाठवून अडतीस मुलांना रुग्णालयात दाखल करण्यात आले. तसेच त्यांच्यावर तातडीने उपचार सुरू करण्यात आले.
तनिष्का संतोष.
काय काय झालं होतं शाळेमध्ये? काय काय झालं होतं?
खिचडी वाटायला आलेले, मग काय खिचडी वाटायला
काय काय झालं? त्यानंतर काय त्रास झाला पोरांना?
खिचडी खाल्ली, नंतरला पोटात दुखायला लागला, आम्ही खाल्ली.
मग शाळेतल्या शिक्षकांनी काय सांगितलं? तुम्हाला इथे कधी आणलं?
माहिती नाही.
काय अं, बाकीच्या विद्यार्थ्यांना काय त्रास होता?
मला नाही. तिला तिने खालीच नव्हती.
तू खाल्ली नव्हती. मग बाकीच्या विद्यार्थी काय खायला काय दिलं होतं?
खिचडी.
खिचडी होती.
डाळ भात होता. डाळ.
त्याच्यातनं सगळ्यांना त्रास व्हायला.